नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी शेतकऱ्यांना नवीन हवामान अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. डख साहेबांचे अंदाज तंतोतंत खरे ठरतात, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नवीन अंदाजाची उत्सुकता देखील लागलेली आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की नेमकं पेरण्या कधी करायच्या, आणखी पाऊस किती दिवस असणार आहे किंवा पाऊस किती दिवस उघड देणार आहे, याबद्दल सविस्तर अशी माहिती त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. हीच माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. डख साहेबांनी सांगितलेलं होतं की राज्यामध्ये एकतीस तारखेला सूर्यदर्शन होणार. त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच एकतीस तारखेला ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं आहे. तरी राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी सहा जूनपर्यंत आपापल्या शेतामधील सर्व कामं योग्य पद्धतीनं घ्यावी, कारण सहा जून नंतर परत राज्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता देखील डख साहेबांनी व्हिडिओच्या माध्यमातून वर्तवली आहे. ज्या शेतकऱ्यांना हळद लावायची आहे त्या शेतकऱ्यांनी हळद लावून घ्यावी. ज्यांना मूग लावायचा आहे त्यांनी मूग लावून घ्यावा, कारण मूग जर लवकर पेरला तर त्या मुगाला जास्त प्रमाणात शेंगा देखील येत असतात, असं देखील डख साहेबांनी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना संदेश दिलेला आहे. डख साहेबांनी पाठीमागच्या अंदाजामध्ये शेतकऱ्यांना माहिती दिलेली होती की जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या देखील होतील, तरीही सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जमिनीची ओल तपासून पेरणी करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आजपासून सात जूनपर्यंत पाऊस नसणार, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सात जूनपर्यंत शेतामधील पूर्ण कामे आटपून घ्यावी, कारण राज्यात सात जून नंतर परत अवकाळी पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन शेतीमधील कामं योग्य पद्धतीनं करावी, अशी माहिती देखील पंजाब सर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेली आहे. जर अचानकपणे वातावरणात बदल झाला तर नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन अपडेट दिलं जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या व माहिती आवडली तर तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा.